नमस्कार मित्रांनो, एक काळ असा होता जेव्हा गावातली जमीन म्हणजे सर्वांची माय होती. गायरान जमिनीवर गुरं चारली जायची, लोक एकत्र राहत होते. पण आज ती जमीन कोणी विकली आहे, कोणी हिसकावून घेतली आहे, तर कोणाच्या डोळ्यासमोर सरकारनेच buldozer ही चालवला आहे. शेकडो कुटुंब ज्यांनी आयुष्यभर एक इंचही जमीन वाढवली, घर उभं केलं, आज त्यांना सांगितलं जातंय तुम्ही अतिक्रमण आहात, इथून निघा. मग प्रश्न उभा राहतो, ही गायरन जमीन नेमकी कोणाची आणि कोणाला राहायचा अधिकार आहे आणि कोण फक्त कागदावरचा मालक आहे? या सगळ्यांचा स्फोट होतोय आता 2025मध्ये, कारण सरकारने केले आहे धक्कादायक निर्णय. गायरान जमिनीबाबत नवीन आदेश, नवीन कायदे आणि तुमचं आयुष्य बदलून टाकणारे निर्णय. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज जे तुम्हाला वाटलं ते आपलं आहे, हे कदाचित उद्या कोणीतरी बळकावून नेणार आहे. कदाचित तुमचं घर, तुमची जमीन आणि तुमचं अस्तित्वही फक्त अतिक्रमण म्हणून नष्ट होणार नाही होणार आहे. शेकडो वर्षापासून गायरान जमिनीवर राहणाऱ्या लोकांचं 2025मध्ये वर्चस्व हिरावलं जात आहे. सरकारने घेतलेल्या नव्या निर्णयामुळे अतिक्रमण हे कारवाई होत आहे, पण खरंच अतिक्रमण ते किती वास्तविक हक्क, या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. गावात एक जागा असते जिथं कोणाचाही हक्क नसतो, पण सगळ्यांचा उपयोग असतो. ती म्हणजे गायरान जमीन. गुरं चारायला, सण समारंभ करायला, अनाथ गरिबांना आधार द्यायला ही जमीन म्हणजे गावाचं हृदय होतं. पण आता हेच हृदय व्यक्तिगत मालकीसाठी तुकड्यांमध्ये फाडलं जातंय. कोणी राजकारणी, कोणी अधिकाऱ्यांनी आशीर्वाद घेऊन, कोणी कागदावर छेडछाड करून आणि याच दरम्यान काही गरीब कुटुंब त्यांची वर्षानुवर्ष केली शेती, घरं बांधली, आज त्यांना सांगितलं जातंय तुम्ही अतिक्रमण आहात. शब्द असा आहे की अतिक्रमण, पण सत्य काय आहे? अतिक्रमण म्हणजे कोणीतरी सरकारी जमीन, गायरान किंवा खाजगी जमीन बेकायदेशीर ताब्यात घेणं. म्हणजेच तुम्ही सरकारची परवानगी न घेता, कोणताही दस्तऐवज न करता जर तिथं घर बांधलं असेल तर ते सरकारच्या दृष्टीने तुमचं घर अवैध ठरतं. पण कोण विचारतो की ते घर का बांधलं गेलं, किती वर्षापासून राहत आहात, किती पिढ्यापासून ते इथं आयुष्य घालवत आहात? सरकारच्या रेकॉर्डनुसार जर नाव असेल तर तुमचं काही अस्तित्वच नाही. हृदय थरकावून टाकणारी ही वस्तुस्थिती आहे.
2025मध्ये सरकारने गायरन जमिनीवर घेतलेलं अतिक्रमण हटवण्यासाठी मोठे आदेश दिले आहेत. एकही गुंठा जमीन परवानगीशिवाय वापरता येणार नाही. कोणतंही घर, दुकान, शेती जर ती गायरान असेल तर परवानगी नसेल तर थेट buldozer ही चालवला जाईल. कसलीही नोटीस नाही, कसलीही चर्चा नाही. गाव पातळीवर सर्व गायरान जमिनीचा सर्वे केला जातोय. जे नाव नोंदणीत नाहीत त्यांचं बांधकाम हटवलं जातंय. काही ठिकाणी लोकांना रातोरात उद्ध्वस्त केलंही जात आहे. कोणतं घर टिकेल आणि कोणाचं घर उद्ध्वस्त होईल हे आता सरकारच्या फायलीवर अवलंबून आहे. सातारा जिल्ह्यातील एक 40 वर्षापूर्वी एक मजूर कुटुंब गायरान जमिनीवर राहायला आलं. एका झोपडीपासून सुरुवात केली, हळूहळू मुलांची शिक्षणं घेतली, एकेकाटी ईट लावून घर उभं केलं. आता त्यांना सांगितलं जातंय की तुमचं घर हे बेकायदेशीर जागेवर आहे. बायको रडते, मुलं घाबरतात, म्हातारे आई वडील दरवाजाशी बसून झोपतात. कोण न्याय देणार यांना? कोण विचारणार की 40 वर्षाचं कोणी का थांबवलं नाही? आता हे अतिक्रमण काय झालंय? मित्रांनो, सगळं संपलेलं नाही. जर तुम्ही गायरान जमिनीवर वर्षानुवर्ष राहत असाल, तुमच्याकडं वीज बिल, राशन कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र असेल तर तुम्ही मालकी हक्कासाठी अर्ज करू शकता. सरकारने काही ठिकाणी नियमितीकरणासाठी नियोजित योजनाही जाहीर केल्या आहेत. तुमच्या गावातील तलाठी, ग्रामसेवक, तहसीलदार, सरकारी कार्यालय यांच्याशी संपर्क साधा. पण काळजी घ्या, चुकीच्या लोकांचे सल्ले अजूनही मोठ्या नुकसानाचं बळी पडू शकता. ही लढाई फक्त जमिनीसाठी नाही, तर ही लढाई ओळखीच्या हक्कासाठी आहे. जे घर उभं केलं आहे त्यात फक्त वीट, सिमेंट नाही, तर आशा सुद्धा आहेत, स्वप्न आहेत, आठवणी आहेत. कोणत्याही सरकारी आदेशाने ते पुसून टाकता येत नाहीत. म्हणून हा व्हिडिओ शेअर करा. ज्यांच्या डोळ्यांदेखत जग हे उद्ध्वस्त होत आहे त्यांच्यापर्यंत पोहोचवा, कारण उद्या ही buldozer तुमच्या दारात थांबू शकतो आणि ही फक्त तुम्ही फक्त म्हणत राहाल, हे घर आमचं आहे आणि आमचं आहे, आणि आवाज मागे पडेल सरकारच्या ट्रॅक्टर खालचा. धन्यवाद. सर्वसामान्य माणसाला अतिक्रमण म्हणणं सोपं आहे, पण जरा नजर फिरवा, गायरानीवर उभा असलेल्या बंगल्या कोणाच्या आहेत?
कोणाच्या हातात आहे जमिनीचे बनावट कागद आणि कोणते दलाल रोज तहसीलदार कार्यालयात फिरत आहेत? हो, ही हकीकत आहे. गरिबांच्या झोपड्यांवर buldozer चालवला जात आहे. संभाजीनगर, नगर, अहिल्यानगर, जालना, नांदेड, बीड, परभणी अशा अनेक ठिकाणी हे buldozer चालवून अनेक लोकांचे असे घरं कोसळत आहेत. काहींचे नवीन कामंसुद्धा चालू होते, त्यांचेसुद्धा कामं रखडले गेले आहेत. गाव पातळीवर अनेक काही ठिकाणी महसूल अधिकारी, ग्रामसेवक, तलाठी यांच्या संलग्न मताने गायरान जमिनीवर बेकायदेशीर वाटप झालंय. पण शिक्षा कोणाला? ज्यांनी कधी भ्रष्टाचार केला नाही, फक्त एक छप्पर उभं केलं त्यांना. शेकडो गावांमध्ये जमिनीवर बनावट सातबारे उतारे झाले आहेत. एखादा दलाल येतो, लोकांना सांगतो, मी तुम्हाला ही जमीन वाटून देतो, नावावर करून देतो, पैसे द्या. लोकही गरिबी, अज्ञान आणि गरजेमुळं पैसे देतात. 50,000 ते 2 लाखापर्यंत व्यवहार होतात. पण हे बनावट दस्तऐवज कोणी विचारत सुद्धा नाही. ही जमीन गावाची आहे की सरकारची? फक्त एकच शिक्का, एकच सही आणि लोकांचा विश्वास. पण 2025मध्ये या सरकारने हे सर्व बनावट वाटप रद्द करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. म्हणजे आता जे लोकांना स्वतःला जमीनधारक समजत होते ते अचानक अतिक्रमणही झाले. शेकडो लोकांना कोर्टात चकरा माराव्या लागत आहेत. जमिनीवर राहण्याचा पुरावा मागला जात आहे. वीज बिल, आधार कार्ड, फोटो, पण असं काही चालत नाही. कारण कागदावर नाव नाही म्हणजे जमीन तुमची नाही. तुम्हाला नोटीस येते, तुमचं घर रिकामं करा, 10 दिवसात नसलं तर कारवाई होईल. लोकांच्या मनात घबराहट, मुलाबाळांच्या शाळा अर्धवट, घरात अन्न नाही, कारण आई वडील आता कोर्टात अडकले. हे घर फक्त घर नाही, आयुष्य उद्ध्वस्त होण्याची प्रक्रिया आहे. कधी कधी हे पाहून आत्महत्याही होत असतील, पण कोणताही मंथळ नसतो या नावाने. मित्रांनो, ही लढाई कदाचित अवघड आहे, पण अजूनही वेळ गेलेली नाही. जर तुम्ही गायरान जमिनीवर 30 वर्षाहून जर अधिक काळ राहत असाल तर सरकारच्या सुविधा घेत असाल तर तुम्ही मालकी हक्क मिळवण्यासाठी नक्की अर्ज करू शकता. या संदर्भात काही योजना, काही पर्याय सरकारने सादर केले आहेत. गायरान जमिनीवर नियमितीकरण योजना म्हणजेच पेंडिंग अंडर प्रोफेशनल, गावनिहाय सर्वेक्षण, परवानगी मिळण्यासाठी नियोजनबद्ध वसाहत प्रस्ताव. तसेच तुम्ही RTI म्हणजेच माहितीचा अधिकार वापरून तुमच्या गावातील गायरान जमिनीचा रेकॉर्डही मागू शकता. माहिती मिळवा, गटबंध व्हा, कायदेशीररित्या लढा. जर तुम्ही हवे असल्यास पुढील भागात मी. धन्यवाद.